तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळची वेळ आणि मी निघालोय कुर्डवाडीला. आता थोडं काम आहे आणि रस्त्यात गाठ पडली हरीची.
सगळ्यांना सुप्रभात, सुप्रभात, शुभ सकाळ.
सुप्रभात. हां हां, ती कामाला चाललाय आणि ही दोन त्याचा पाठीमागचा आहे ती पुतणे आहे.
लय दिवसांनी गाठ पडली संदीपची. बरेच दिवस झालं काय गाठच भेटच नाही. हां,
ही हरीचा एकदम मोठा भाऊ आहे.
ते दिसतंय का सगळं?
हा मग तू दिसतोय की लगा दिसतोय. काय बोलायचंय का तुला? नाही ना? <laughs> अजून त्याला माहिती नाही कसं बोलायचं काय.
नाही, चालतं चालतं.
आणि ती पांढऱ्या टी शर्टवाला आहे ते हरीचा पुतण्या आहे आणि ती पाठीमागचा आहे ते मेहुणा, गणेशचा मेहुणा काय तुझा मेहुणा काय एकच.
गणेशचे मेहुणे आहेत. मग
तर चाललोय आता वाडीला. काय मग कामाला कुठं काम चालू आहे?
चालेल, काय काम भेटच नाही, काय नाही. इकडं सापटण्याला काम चालू आहे, कारखाना सापटणे, ढवळ्यांचं काम चालू आहे.
बरं बरं, चालेल चालेल चालेल.
होतं आहे आमचं तिथलं आता एक दोन तीन दिवसात मग भेटू.
हां, जाऊ लांबच्या टूरवर कुठंतरी, भूर जाऊ गाडीवर.
होय.
हां, थंडीत.
<laughs> थंडीत जाऊ, बघू कसं काय होतंय, जाऊ.
मग विश्वनाथ काय केलंय राणा दादा?
काय नाही, मका केलेली आहे, खरबूज आहे दोन एकर आणि पुन्हा तंबाटा आहे एक एकर.
हां, काय बोलतो?
म्हणजे त्याच्यावर दिसतंय का?
आला का? <laughs> ए अरे हिला का लय पुढचा निघाला <laughs> विश्वनाथ.
काय नाही, चालू आहे त्यांच्या घराचं काम, बांधकाम पण धरलंय त्यांनी.
हा, धरलंय काय?
होय,
बरं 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 बरं,
इथं इथं माळा आहे पलीकडे आपला,
चालतं, येतो वाडीला जाऊन.
सोन्याच्या घरी जा मग.
या जाऊन.
तर मंडळी आलोय मी आता कुर्डवाडीत आणि गाडीचं थोडंसं शीट शीटाचं काम करायचं. थोडं शीट जरा कडक झालंय आणि त्याच्यावर कवर फाटलंय आपलं, ते कवर टाकून घेतो मस्तपैकी. आणि टाकीवर पण कवर टाकून घेतो. त्या मित्राकडे आलोय, त्यांनी काम चालू केलंय मस्त. थोड्या वेळात होईल काम आता, परत जाऊ गावाकडे. तर मंडळी आलो घरी आता, बरं वाटायला लागलं. सकाळी सकाळ सकाळ लवकर गेलो, जवळजवळ इथनं आठला झालो होतो, ते आता वाजले जवळजवळ पाच पाच वाजताच घरी आलो. आणि गँग माझ्या स्वागताला आली आले आले. होय हां, दोघंही मस्त आहे ती, एकदम एकमेकांबरोबर राहते ती, रडत नाही ती, काय नाही ती. नाहीतर नवीन नवीन आणलेले पिल्लं लय रडते ती सुरुवातीला, मोठ्या मोठ्याने रडते ती. आणि ती काय त्यांचं दात सुळसुळ करते ते ना, ती पायाला हाताला चावते ती माझ्या. होय हां, यांचं नाव ठेवले नाही ते अजून. ह्याचं नाव मला चंकी पांडे ठेव वाटतं, चंकी पांडे. <laughs> त्याचं नाव अजून सुचलं नाही मला. दोघांची नावं ठेवतो चांगली काहीतरी. तिला नाही आवडलं नाव ते. काय नाव ठेवायचं ग तिथं? नसते काय एवढ्या ह्याच्यात. दिवस खाली गेला पाक. सकाळी बी दिवस असा असताना मी गेलो, घर सोडलंय, ते आता झालोय.
शीट कवर बदललं आणि मस्त दिसायला लागली गाडी आता. आणि पुढं पण टाकीवर पण कवर टाकलं, सर्व्हिसिंग केली आणि चालायला पण चांगली लागली गाडी आता. चालू आहे गाईंकडे आता गाई आणायला. माझ्याबरोबर ही गँग पण आली. चला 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 या. दिवस बरोबर मावळायला गेला. सकाळलं आहे इकडं, पुढं बघून चालावं लागतंय. आणि तुम्हाला सांगतो आज मला लई थंड वाजून आले. कशामुळं म्हणचाल तर सकाळपासून गारट्यातच आहे. आमची तर गाडी सर्व्हिसिंग केली, गाडी सर्व्हिसिंग केली आज आपली. तिथं ना इतकं गार होतं सगळं, मग दिवसभर गारट्यातच आहे, सावलीतच आहे मी. ऊन कसलं ते अंगाला लागलंच नाही. त्यामुळे आता लई थंड वाजून आल्यावानी झाले मला, हुडहुडी भरल्यावानी झाले. चला गाई गाईंची पोटं भरले, ती वाट बघते ती माझीच, ती कधी येतोय चिंगी तर वाटच बघते. कुठलं पक्षी आहे तर काय म्हणजे मोठ्याच्या मोठा आहे, बगळ्यातलाच प्रकार आहे, लय मोठा आहे पण कॅमेऱ्यात दिसलं नाही तर. आणि तो चूल बनवली ना डॉन, का रे खेळू वाटतंय लय. सकाळची तयारी आहे. सकाळ सकाळ थंड वाजते आणि थंडीत काय लाकडंही गोळा करू वाटत नाही ते काय नाही ते. उठलं की आलं की काडी पेटवायची, पाणी तापवायची तयारी सकाळची. होय, यांची ओळख झाली जरा बऱ्यापैकी. डॉन नाही तर येऊन देत नव्हता जवळ त्यांना, पण डॉनला लय तरसवते ती दोघंच्या दोघं. होय डॉन, तरसवते ती काय तुला? आ, तू बारक्यापणी असंच करायचं की रे गट्टूला. गट्टू मोठा होता तुझ्यापेक्षा, गट्टूला त्रास द्यायचा ही, गट्टू गप्प बसायचा पण काय त्रास देत नव्हता ह्याला. पण ही त्यांना मारतो डॉन, त्यांच्यापाशी गेला की गुरकतो त्यांना. आता मी आहे म्हणून काय केलं नाही, मी नसल्यावर पण ही पण लय त्रास देते ते. बघा तू बी अजून बारकाच आहे का? बारकाच आहे तू अजून? बारका आहे? खेळा खेळा त्यांच्याबरोबर खेळा आता. त्याला राग येतोय बरं का, पण ती मी असल्यामुळं काय करा नाही का गुरगला आणि गेला पळून.
The next day.
सकाळ सकाळची वेळ आहे, बाहेर आपले पिल्लं वाट बघत बसलेत आपली. देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाहों में गुल खिले हुए. हे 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 बच्चे कंपनी या ओ ओ हो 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 हो. आ चला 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 चला, हा बस बस बस. तर दिवस उगवून वर आलाय मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. आणि इकडं काय चालू आहे, इकडं आमचा क्षितेश पाणी तापवतोय.
आणि तिकडं गायने कसा सूर लावलाय बघा ती खायला. ती मुरलंय ना आता, त्याच्यामुळे तिला ती बरं वाटत असेल खायला. आणि ही फरशी काय गार लागते या, मातीवर उभं राहू त्याच्यापेक्षा माती नॉर्मल आहे. हा हा बरं वाटलं. सकाळ सकाळ चुलीपाशी बसायला बरं वाटतंय का? भारी वाटतंय ना? आणि डॉन बघा तिथं खुडा घालून झोपलाय. कुठं झोपलाय खुडा घालून? त्याला त्याला त्याच्यात गरम वाटतंय. डॉन, अरे डॉन आहे तुझं नाव, तू डॉन आहे नेव की पिल्लं बघ कशी खेळते ती. आणि तू काकडत बसलाय तिथं, काकडलाय तू. उठ उठ, ये चल येतो. हा, यांची माइंड पॉवर जबरदस्त आहे. असली थंड आहे पण काय ना, मस्त खेळते ते. दिवस उगून वर आलाय, बगळं तिकडं रस्त्यावर बसले ते येऊन. गहू आपला चांगला उगवून वर आला बघा, दिसतोय आता. आणि गव्हाच्या वर शेंड्यांवर ना असं दव साठलंय, दव तुम्हाला दिसत असेल. ए लगेच इकडं बी आला बघा. ह्यावेळेस गहू चांगला उगवला, बरं झालं. चला चला, बास बास आता, बास बास, गव्हात वाटोळ होतं, या इकडं. धोत्र्याला फुलं. चला आता शेण हे उचलायचे आणि पुढचं नियोजन करायचं आजचं.
गेलं चिमण्या इकडून.
हे काय झाले, चिमण्यांना चिमण्यांना अजून अंडी घालायची ती.
हा.
तर ती जी आहे त्यात काय झालंय, त्यात आधीच्या चिमण्यांनी ती पिल्ला ती का, तर त्यांनी ती त्यांचं घाण झालेली, त्यामुळे त्यात अंडी घालणार नाही.
हम्म.
ती काढावं लागलं आपल्याला सगळं बाहेर.
त्यांनी चगाळ भरलंय सगळं त्यात.
हा
अंडे आहेत का बघा आधी.
नाही नाही, हे काय आधीच्या चिमण्यांनी असं घर केलेलं आहे.
घर केलंय, खूप केलंय अहो.
हा हे काय असं ना नाजूक घर केलंय. हे हे काढून टाकायचं सगळं आता, म्हणजे मग परत दुसरं दुसरं नाही, ते चिमण्या अंडी घालत नाही त्यात.
थांबा थांबा थांबा, नीट दा आत राहू द्या की.
दुसऱ्या चिमण्या ह्यात अंडी घालत नाही त्या. की तुला
त्यात त्यात चिमण्या असते त्या.
त्यात असते ते, पण त्यांना त्यात अंडी घालायची नसते ती.
नवीन पाहिजे असतं घर.
हा प्रत्येक वेळेस, कारण ह्याच्यात त्यांनी आधी घाण केलेली असते ना, त्यात अंडी घाल.
हा. हम्म, पिल्लांनी
हा तर ही माझं म्हणणं असं आहे की तुला चुलीला होईल.
चूल पेटवायला माझ्या मनात तीच विचार आलता.
पटकन पेटती. अयो पंखन हिन किती पडल्यात त्याचं.
मग
हो का,
झालं त्यांना
सगळं पंखच आहेत त्याच्यात, बारक्या पिल्लांचं, चिमण्यांचं पहिला.
आता बरोबर हे घरट्या करतील आता. आता अडकून टाकायचं परत. काय वाटतंय तुला?
बरोबर आहे.
हा कुठे गेला?
डोके त्याच्या खालीच आहे की.
हा आता घट्ट करते त्याच्यात बरोबर.
लय ताप देते ती पण.
हा हा नाही ताप नाही, काय खाली हाकते ते, फक्त धुवून काढावं लागतं सारखंच.
पोर सारखा धुवून काढावा लागतो.
आता वाजले जवळजवळ अकरा आणि मोटर चालू करायला तुम्ही मोटर चालू केली. पाणी गव्हावर घ्यावं. आज मंगळवार आहे, शेवटचा दिवस आहे आज लाईटीचा. उद्यापासून लाईट बदलते. मोटर चालू केली, पाणी विहिरीचं विहीर तुडुंब भरली आपली पाण्यानं. आणि आपण चालू आहे आता पाणी थोडंसं वाढवायचं वर, कारण की थोडंसं पाणी वाढवू. बस झालं का ग चालू? बरं वाल चालू केला ना इकडचा. आता काय होईल, आदनमधनं मोटर बंद पडेल. जर पडले लाईट जाते सारखी.
लाईट जाती.
आता गेलतो तेव्हा लाईट गेलेली होती, तर तेवढं ध्यान करून चालू करायचं.
ती धरा एवढी नळी हातात.
काय करायचे,
त्या कांद्याच्या ह्याच्यात अडकलेली काढते ती. थांबा.
मिरच्याला मिरच्या बी लागल्या त्या बऱ्यापैकी. मिरच्याचं एकदा चेक कर, राहू द्यायचं का नाही?
नाही इकडे लावू का काय तिकडे?
लाव करत झाली चालू. गावावर बी पाणी यायला लागलं.
का रे लय मस्ती करताय तुम्ही दोघ जण मिळून. हा उगे डॉनला ताप देत बसताय. काय खायला नाही आणलं मी? चोवीस तास तुम्हाला खायलाच पाहिजे काय सर? त्यांनी नेलंय तिकडं स्टूल. कशाला घेतला हो?
भोपळं काढू.
भोपळं काढायचं तर भोपळं, दुधी दुधी भोपळा. भोपळं म्हणल्यावर काय काय ना कळत नाही की भोपळा कशाला सगळ्यालाच भोपळा. आम्ही सगळ्यालाच भोपळाच म्हणतोय का नाही हो? देव डांगर भोपळा, काशीफळ भोपळा, दुधी भोपळा, शिंगाडी भोपळा, बरंच बरंच भोपळ्याची नाव आहे ते मला माहिती आहे तेवढी मी. हो का आपलं भोपळं कसलं आलंय ते.
ठीक आहे, बारकं तोडायचं ना कवळं.
हा बारका बारका. आणि अजून एखादा मोठा बघून पलीकडला तोडा. दोन चार आहे त्यातलं दोनच तोडा.
हो
एक झाला, अजून एखादा पलीकडे आहे ते तोडा. हा तिथंच आहे तर.
हा बस.
एकच का ही भले इकडला बारका आहे का?
हा नाही पण एकदमच काय करायचं, बस झालं की दोन.
हम्म चाल.
हे का असे दोन भोपळे झाले आपल्याला.
ओ इथं पण आलाय बारका, बारका लागले. ह्याला पाणी होत ग एकदा भोपळ्याला.
हा अरे मग आता त्याचं वेल कोण कडाय काय माहिती. बरं वतू वतू.
ही मोठा भोपळा ही बियासाठी ठेवू
हा ती राहू दे आता, तसा मोठा झालाय लईच. तुम्ही दाखवा जवळून तिथलं भोपळं, भोपळं झाडाचं धरा.
काय? हा तर मंडळी आता स्टुलावर उभा आहे इथं, वर चढल्यावर जरा भीती वाटते, इकडे इकडे वळायला येत नाही. ही किती लहान भोपळा आहे बघा. त्याच्यानंतर ही अजून दोन तीन दिवसांनी खायला येईल भाजीला.
आणि वरती पण आहे तुमच्या डोक्याच्या ती वेल लमकळते का हातापासला तिथं.
आणि हे बघा इथं एक आहे
हा तिथं त्याच्या पुढती वरती एक आहे अजून जरा मोठा आहे ती.
आणि इथं एक आहे. हे बघा ही ही आलायच काढायचा का?
हा आता नको, ती दोन नंतर काढू, आता ही दोन बाद झाले.
चल भाजी कर रे, मस्त लय मस्त.
कुठं तिघ जण त्यातलं बी एक खात नाही.
ए भाजी लय मस्त होती, त्या हलव्याच्या नको नादी लागू, हलवा न फिलवा नाही, भाजी कर भाजी.
भाजीच कराय काढलेत.
हा मस्त लय मस्त होती भाजी. धर तू कशी बी कर लय भारी होती.
कसली करायची, सुकी गरगटी हिरवी मिरचीची?
होय कशी बी कर मस्त होती.
चालते चला.